मंडळी, आजच्या कार्यक्रमात क्रांतिकारक कल्पवृक्षी दिव्य व्यायामाद्वारे हमखास हिरवी सुख समृद्धी या विषयावर डॉक्टर महेंद्र काबरा यांनी केलेलं मार्गदर्शन आपण ऐकणार आहात.
मी डॉक्टर महेंद्र काबरा, वैद्यकीय संशोधन याद्वारे मानवी आरोग्य आणि त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं असं आपल्या पृथ्वीमातेचं आरोग्य या बाबतीमध्ये गेले चाळीस वर्ष किंबहुना त्याच्या आधीपासून म्हणजे विद्यार्थी अवस्थेपासूनच कार्यरत आहे. आणि दैनंदिन जीवन चाललेलं होतं. मुंबईला शिक्षण झालं, पोहण्याची आवड होती. दोन्ही आजोबा देशभक्तीच्या कार्यामध्ये, समाजकार्यामध्ये, तर स्विमिंग पूलचा सगळ्या कुटुंबासाठीचा लाईफचा पास काढलेला होता. पण मग माझ्या लक्षात असं आलं की आपण ही मोठी कार घेऊन पोहण्यासाठी येत असतो, सायकलीने आलं तर तेवढा व्यायाम आपल्याला कमी करावा लागेल. आणि मी लवकरच सायकलीने पोहायला जायला लागलो. मग पुढे महात्म्यांची चरित्र वाचण्यात आली आणि श्री जॉन रस्किन हे विदेशातील तत्वचिंतक यांनी शेकडो वर्षापूर्वी नमूद केलेला एक विचार वाचण्यात आला. विचार छोटासाच होता की अनुत्पादक परिश्रम नैतिक पतनाचं कारण असतं आणि बुद्धिपूर्वक केलेलं उत्पादक श्रम म्हणजे विधायक व्यायाम. तर मला ही गुरुकिल्ली वाटली जीवनाची, परीस वाटला. म्हटलं उगीचच आपण आपलं आयुष्याचा वेळ, पाणी, मिळालेला ऑक्सिजन, अन्न हे वाया घालवतो आहे. मग पोहण्याचं काम बंद केलं, पोहण्याचा व्यायाम बंद केला आणि उत्पादक श्रम म्हणजे विधायक व्यायाम सुरू केला. मग जेवढा वेळ आपण व्यायामासाठी देतो त्याच्याऐवजी विविध प्रकारची श्रमदानं करायची. मग मानव हा एकच प्राणी असा आहे की जो प्रदूषण करत असतो. मग विचार केला की आपण यासाठी काही केलं पाहिजे. मग कुठेही जायचं असेल तर सायकलीने जायचं, लिफ्ट टाळायची म्हणजे प्रदूषण. प्रत्येक आपण जे काही आपली ही जी जीवनशैली आहे आधुनिक, तर लिफ्ट वापरली, चौदा लोकांची लिफ्ट असेल तरीसुद्धा आपण सहा टक्के जबाबदार आहे त्या विजेसाठी. वीज निर्मिती केंद्रामध्ये रोज हजारो ट्रक कोळसा जाळतात तेव्हा काही जिल्ह्यांना वीज मिळत असते. तर मग सायकलीने ऑफिसला जाणं, सायकलीने लग्न समारंभांना जाणं असं सुरू केलं. विधायक व्यायामाचे विविध प्रकार आपण पुढे चर्चा करणारच आहोत. तर जिथे जिथे मशीन्स आहेत त्याचा वापर टाळायचा. मग एक क्रांतिकारक संकल्पना सुचली की वाचण्यात आलं, इदम उपनिषदाच्या पहिल्या श्लोकामध्ये असं म्हटलेलं आहे की जे निसर्गाला नको आहे ते खाल्लं पाहिजे आणि ती वस्तूसुद्धा तुमच्या उदरामध्ये म्हणजे जठरामध्ये, पोटामध्ये प्रवेश करून अजरामर होण्यासाठी उत्सुक आहे. तर अशी वस्तू कोणती? मी गुरूंना विचारलं ज्यांनी मला हा श्लोक सांगितला, इदम उपनिषदामधला पहिला श्लोक, तर ती वस्तू म्हणजे फळं. गुरूंनी उदाहरण दिलं. उदाहरण असं होतं की समजा पपईला भरपूर फळं लागलेली आहेत, त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त पक्व झालेलं जे फळ आहे त्याला दोन हाताच्या ओंजळीने हलका स्पर्श करायचा आणि जे आपल्या हातात येईल ते फळ आपलं अन्न, म्हणजे तोडायचं नाही. आणि मग अर्थ उमजला की हे फळ आपण सेवन केलं नसतं तर जमिनीवर पडलं असतं, गर वाया गेला असता आणि जे बीज आहे ते बीज पुन्हा पुढची पिढी त्यातून त्या पपईच्या वृक्षाची निर्माण झाली असती. तर मग अगदी न्यूटन साहेबांना जसा वायोला म्हणजे पडत्या फळापासून गुरुत्वाकर्षणाचा नियम समजला, तसं विधायक व्यायामातून फळझाडं लावण्यासाठी खड्डे खोदायचे, पाऊस थांबल्यानंतर त्यांना पाणी द्यायचं, संरक्षण करायचं त्यांचं. मग चार बाय चारच्या खड्ड्यामध्ये चार टोकाला चार आंबे, जांभूळ, चिंच अशी लाँग टर्म येणारी झाडं, मध्यभागी पाचवं लावायचं, म्हणजे दाट मियावाकीसारखं हे फळ पंचवटी आपण त्याला नाव दिलं आहे. तर ही पाच लाँग टर्म उशिरा येणारी फळझाडांची बिया बी किंवा रोपं लावली आणि पूर्व पश्चिमेला पपई किंवा शेवगा लावला फास्ट वाढणारा. तर या चार बाय चार किंवा पाच बाय पाचच्या खड्ड्यामध्ये पाच फळझाडं झाली आहेत, पण त्यासाठी काही वर्ष, पाच वर्ष वाट बघावी लागेल. पण ही जी पपई आहे ही वेगाने वाढेल, ह्या हळू वाढणाऱ्या झाडांना पुढच्या उन्हाळ्यात सावली देईल, तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला दहा महिन्यामध्ये पपई शेवगा मिळायला लागेल, काही काळाने आंबा, चिंच, जांभूळ हे मिळायला लागेल. आणि मग हा जो मोठा खड्डा आम्ही व्यायामाच्या ऐवजी खोदायला सुरुवात केली त्याच्यामध्ये तण वाढायचं. तर मग विचार केला की इथे हळद, आरवी, आलं, रताळू, बटाटे अशा प्रकारची कंद का नाही लावायची, तरीसुद्धा जागा शिल्लक राहिली, तिथे तण वाढायचं. मग तिथे धणा म्हणजे कोथिंबीर, पालक, मेथी असं लावायला आम्ही सुरुवात केली. आणि याला जे संरक्षण करायचं आहे ते काटेरी कॅक्टस याचं आम्ही करायला सुरुवात केली. काट्या करवंट माजलेले असतात ते लावले आणि मग नैसर्गिकरित्या असं संरक्षण करून अशा अनेक फळपंचवट्या निर्माण केल्या. जळगावच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला जो चाळीस फुटी आंबा आहे तो अनेक वर्षापूर्वी असंच आम्ही श्रमदानातून निर्माण केलेला आहे. त्याच्या बाजूला चिंच आहे, लेवा बोर्डिंगच्या समोर अनेक जांभळाची झाडं आहेत चाळीस फुटापेक्षा जास्त उंचीची. तर अशा पद्धतीची फळझाडं प्रचंड आम्ही आणि आमच्या मित्रांनी लावली. मग फळं आपण शिजवून खात नाही आणि फळांचे बी आपण खात नाही. एका बीजापासून एक जंगल निर्माण होऊ शकतं. तर ही आहे फळांची ब्युटी. तर जसं अन्न तसं मन. आपण फळं खाल्ली आणि न शिजवता ती आपण खातो, त्यामुळे ते जिवंत फळं खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातला जिवंतपणा वाढत जातो. आणि शिजवलेलं अन्न फक्त माणूसच खातो, तर ते असं निर्जीव अन्न खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातली शक्ती कमी होत राहते. आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की महिलांना जे माता भगिनींना अन्न शिजवण्याचं मोठं कंटाळवाणं काम असतं सकाळ दुपार संध्याकाळ, तर जेवढी फळं मिळतील तेवढा वरण भात भाजी पोळींचा स्वयंपाक कमी लागेल, स्वयंपाकाचा गॅस किंवा लाकडं वाचतील आणि अत्यंत असा सोपा मुद्दा आहे की जेवढी फळं जास्त मिळतील तेवढं अन्नधान्य कमी पिकवावं लागेल. भाजीपाला जो चारमाही तीन माही असतो त्यासाठी प्रचंड पाणी लागतं, वेगळ्या वेगळ्या सिंचनाच्या पद्धती वापराव्या लागतात, कीटकनाशकं, रासायनिक खतं, मॅनपॉवर, सॉईल इरोजन, म्हणजे ही मशागत करून करून जमिनीची धूप प्रचंड होत असते. याच्या उलट सगळे फायदे या फळझाडांचे आहेत. म्हणजे जेवढी फळं जास्त मिळतील तेवढा हा चारमाही शेतीचा जो ताण आहे, लोड आहे, तो कमी होत जाईल. आणि आपल्याला मग एक झाड म्हणजे एक धरण आहे, फळझाड म्हणजे आणखीन महामोठं धरण आहे की ज्याच्याने आपल्याला ही चारमाही शेती कमी करावी लागेल. तर मग अशा पद्धतीची दर माणशी एक एक दोन दोन फळं पंचवट्या जर विधायक व्यायामातून म्हणजे श्रमदानातून निर्माण झाल्या तर पुन्हा एकदा बोलतो की अन्नाची सोय अधिक वृक्षाचे फायदे. मग एक वृक्ष म्हणजे एक छोटंसं धरण आहे, एवढं पाणी त्याच्या मुळांमध्ये साठलेलं असतं, तेवढी ओल असते. तर अशी जर एकशे चाळीस कोटीच्या देशामध्ये एकशे चाळीस फळं पंचवट्या निर्माण झाल्या तर आपल्या पृथ्वी मातेला एक हिरवा शालू आच्छादन, आज ती उघडी बोडकी झालेली आहे, एवढी वृक्षतोड, एवढा विकास, तर मग ह्या फळं पंचवट्या म्हणजे खऱ्या अर्थाने संजीवनी देणारे मानवजातीला पण आणि आपल्या पृथ्वी मातेला, निसर्ग देवतेला सुद्धा. तर मग नद्या नाले बारमाही होतील. अशा पद्धतीचे एकशे चाळीस कमीत कमी फळं पंचवट्या आपण निर्माण नक्की या पावसाळ्यात करणार आहोत मित्रांनो, बंधू भगिनींनो. तर असा हा व्यायामाच्या ऐवजी केलेल्या श्रमदानाचा म्हणजे विधायक व्यायामाचा महिमा आहे. अशी शंभर प्रकारची विधायक व्यायाम आम्ही करत असतो. सायकल वापरतो, लिफ्ट वापरत नाही, जात्यावर धान्य दळायचं. कोविडमध्ये आम्ही कुऱ्हाड घेऊन स्वहस्ते सुकलेली झाडं तोडली, फांद्या तोडल्या आणि त्या स्मशानात चितेसाठी पाठवल्या. दुर्दैवी प्रसंग होता, परंतु जेवढी सुकलेली झाडं आपण तोडू तेवढी जिवंत झाडं वाचतील. तर विधायक व्यायामाचा हा पुढचा प्रकार झाला. मग पेडल मारून इलेक्ट्रिसिटी निर्माण करणे म्हणजे आपण जे पेडलर असतो, एक्सरसाइजर, त्याला डायनेमा लावलेला आहे. तर अशा पद्धतीचे जेलमध्ये सुद्धा असे व्यायामाचे इन्स्ट्रुमेंट, पेडल मारा, इलेक्ट्रिसिटी बनवा आणि जेवढी जेवढे युनिट जास्त तुम्ही बनवाल तेवढे शिक्षा तुमची कमी होईल. अशा पद्धतीचे अनेक विधायक कामं आपण करू शकतो. पुढचं विधायक व्यायाम आहे, श्रमदान आहे की चेक डॅम्स म्हणजे बंधारे, पाणी जिरवण्यासाठी, पाणी साठवण्यासाठी, किंवा जुन्या बंधाऱ्यांमध्ये युवकांनी पंचवीस युवक गेले आणि एक मीडियम साईजचा बंधारा असेल तर काही तासामध्ये तो गाळ काढले जाईल आणि पाण्याची साठवण वाढू शकेल. आज आपल्या देशामध्ये मला असं वाटतं की जवळपास एक one point seventy five trillion रुपयाचं रासायनिक खतांना सबसिडी द्यावी लागते दरवर्षी सरकारला. जर सक्षम जे आपले युवक युवती आहेत त्यांनी कंपोस्टचे खड्डे खोदले तर आपल्या ओल्या कचऱ्याची विल्हेवाट लागेल आणि शेतकऱ्यांना हे कंपोस्ट अगदी मोफत मिळू शकेल. मग आज मॅनपॉवर मोठी समस्या आहे. आज आपल्या देशामध्ये दोनशे ऐंशी कोटी हात आहेत, तर अशा पद्धतीचं उत्पादक श्रम जर सगळे हात करायला लागलेत तर खताची समस्या कमी होईल. रासायनिक खतामुळे जमिनीचा कस दिवसेंदिवस बिघडत आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण पाण्या जलाशयामध्ये, भूगर्भातील पाण्यामध्ये प्रचंड वाढलेलं आहे. तर अशा पद्धतीची आजार प्रचंड वाढत आहेत, तर सेंद्रिय शेतीला मोठी मदत होईल. पुढचा विधायक व्यायाम आपण आणखीन असं म्हणूया की जलाशय निर्माण करणे. नंतर वयस्कर मंडळींनी, खूप वयस्कर आहेत, वाकू शकत नाहीत, त्यांच्या चालण्यासाठी आधारासाठी जी काठी असते तिला जर एक स्क्रू लावला आपण दोन इंची, आणि चालता चालता या ज्येष्ठ नागरिकांनी त्या स्क्रूद्वारे न वाकता जे काही कागद प्लॅस्टिक आपल्या परिसरामध्ये प्रचंड आढळतं ते न वागता ते उचलू शकतील आणि एखाद्या जुन्या शबनम बॅगमध्ये ते साठवून ठेवतील आणि त्याची विक्रीसुद्धा होऊ शकेल. विविध प्रकारचे वेष्टणं आहेत, चॉकलेट, बिस्किट, तंबाखू वगैरेची, गुटख्याची, तर ही सगळी स्वच्छतेची कामंसुद्धा होऊ शकतील. एक क्रांतिकारक आणखीन विधायक व्यायाम आहे की जे मध्यम क्षमतेचे महिला आणि पुरुष आहेत त्यांनी परसबागा निर्माण करायच्या. घर लहान असेल तरी कुंड्यांमध्ये, जागा असेल तर मिळेल तिथे, शासकीय जे जे काही निवासस्थानं असतात तिथे मोठी जागा असते, तर पोलीस लाईन असते, अशा ठिकाणी आपण खाद्यसंस्कृती म्हणजे फळझाडं आणि भाजीपाला प्रचंड जर लावला तर आपल्याला विना केमिकलचा भाजीपाला आणि फळं विनासायास मिळू शकतील. आणि मग अन्नाची समस्या, पाण्याची समस्या, म्हणजे तहान भूक नसेल ह्या देशामध्ये, ह्या पृथ्वीवर, आणि असेल तर जिवंतपणी स्वर्गीय सुख, म्हणजे ही पृथ्वी आपली स्वर्गापेक्षा अधिक रम्य असेल. बघा, फळझाडांची ब्युटी, फळझाडांचं सौंदर्य आपण चर्चिलं. नारळ, श्रीफळ म्हणजे कल्पवृक्ष. तर जिथे जिथे याची कमतरता आहे तिथे जर नारळाच्या रोपापासून, नारळाचं बी हे रोपापासून विनासायास बनू शकतं. आमच्या टीममधील डॉक्टर पाटील आहेत, त्यांनी ही संकल्पना मांडली होती पहिल्यांदा की नारळाचं बी जे न सोललेलं हे जर पाण्यामध्ये दोन महिने टाकून ठेवलं तर त्याच्यापासून रोप अगदी सहजपणे निर्माण होतं. तर इतका स्वस्त आणि मस्त जर नारळाचं रोप मिळायला लागलं तर केरळ आणि कोकणामध्ये जे सौंदर्य आहे, पाम ट्रीज ज्याला आपण म्हणतो, किती छान हवेने डोलत असतात, मोठी मोठी पानं त्याची, आणि श्रीफळ म्हणतो आपण, त्याच्यामध्ये किती गुण आहेत, औषधी गुणधर्म आहेत, कुपोषणासाठी छान आहे. तर यापुढे जास्तीत जास्त फळझाडं लावणे, परसबागा निर्माण करणे, स्वच्छता करणे, पाण्याचा साठा वाढवणे, मशीन्सचा वापर टाळणे, म्हणजे ते आरोग्यासाठी पण चांगलं आहे. मित्रांनो, मला सांगायला मोठा आनंद होतो आहे की मी जागतिक पुरस्कार प्राप्त पहिला भारतीय आहे की ज्याला जागतिक संशोधनाचा पुरस्कार मिळाला आहे. शंभर देशांमध्ये खूपदा प्रवास केला, पण अशा ह्या धकाधकीच्या जीवनातसुद्धा मी तीस किलो वजन कमी करून तीस वर्ष झाले आहेत आणि आजही एकशे ऐंशी किलो वजन उचलू शकेल पासष्ट वयात, एवढी क्षमता आहे. पण कुठलाही व्यायाम नाही, कुठलाही क्लास नाही, फक्त श्रमदान आठवड्यातून किमान चार दिवस करायचं, एक तास पाऊण तास करायचं. आणि मग हा चमत्कारिक श्रमदान, चमत्कारिक विधायक व्यायाम हा आपल्या जीवनामध्ये अत्यंत मोठी क्रांती कशी आणतो हे मी तुम्हाला एका उदाहरणाद्वारे सांगणार आहे. की एक पतीचं छत्र हरवलेल्या एका महिलेला मी आणि माझ्या सौभाग्यवतीने जात्यावर दळण्याचा सल्ला दिला की तुम्ही गिरणीवर जाता, वीज खर्च करता, पैसे खर्च करता, त्यापेक्षा जात्यावर का नाही दळून घेत. ह्या महिलेने तो सल्ला ऐकला. पहिल्यांदा आयुष्यामध्ये अत्यंत उच्च शिक्षित महिला, पुण्याला शिकलेली, पहिल्याच दिवशी जात्यावर तिने गहू दळले आणि संध्याकाळी चाळीस वयामध्ये पुनर्विवाहासाठी तिला एका विधूर सदन व्यक्तीने मागणी घातली, अगदी अधिकृतरित्या. तर वंदनीय बाबा आमटेच्या शब्दात सांगायचं तर भाग्याची रेषा तळ हातावर नसते, ती आपल्या मनगटात असते. माणसाचं कर्म बदललं की भाग्य बदलतं. तर उत्पादक श्रम अशा व्यायामाद्वारे जे जे करतात त्यांच्या जीवनामध्ये असे शुभ अपघात म्हणजे हॅपी ॲक्सिडेंट्स मोठ्या प्रमाणावर घडत असतात, कारण त्यांच्या कार्यामुळे, त्यांनी केलेल्या निर्मितीमुळे प्रॉडक्टिव्हिटी वाढते. तर आपल्या देशात आपल्या देशाला सुजलाम सुफलाम करायचं असेल, ह्या देशाला सोन्याची चिडिया बनवायचं असेल तर फळझाडं लावा, परसबागा लावा, निर्माण करा, रिसायकलिंग, कागद, प्लॅस्टिक, थर्माकोल हे सगळं वाकण्याचा व्यायाम होतो. आम्ही जातो तिथे, आम्ही गडावर जातो, देवालयांमध्ये जातो, तिथे रांगेत उभे असतो, तर आम्ही स्वस्थ नाही बसत. कॅरी बॅगा खूप अस्ताव्यस्त पडलेल्या असतात, त्या मोठ्या बॅगमध्ये छोटी बॅग म्हणजे अगरबत्तीचं पाऊच, गुटख्याचं पाऊच, जे जे काही मिळेल, कागद वेगळे, प्लॅस्टिक वेगळे, अशा पद्धतीचं वाकण्याचा व्यायाम इतका होत असतो की समजा दोनशे पायऱ्या चढून जाईपर्यंत किती वेळा आपल्याला बिस्किटाचे वेस्टर्न, चॉकलेटचे रॅपर्स मिळत असतात. मला आठवतं की आम्ही मेळघाटला चिखलदऱ्याला गेलो आणि तीस जणांचा ग्रुप होता, तर दोन तीन गोण्या भरून आम्ही कागद प्लॅस्टिक जे भाविकांनी तिथे टाकलेलं होतं ते खाली आणलं आणि तिथल्या विश्वस्तांच्या ताब्यात दिलं. तर आपला देश स्वच्छ संपन्न घडवायचा असेल आणि जे काही प्रदूषण आपण करत असतो, म्हणजे शिजवलेलं अन्न मानवच फक्त घेत असतो, फळं आपण शिजवून घेत नाही, वीज निर्मिती पेडल मारून मारून आपण करू शकतो. जिथे जिथे कुठे आपण स्वयंचलित उपकरणं वापरतो तिथं जर आपण अशी सायकल म्हणा, जिन्याने लिफ्ट टाळून चढून जाणं म्हणा, असं केलं तर प्रदूषण नक्कीच कमी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मुख्य म्हणजे अशा प्रकारचं सात्विक अन्न घेतल्यामुळे, फळं जास्तीत जास्त खाल्ल्यामुळे. मला इथे नमूद करावंसं वाटतं की प्राचीन काळी ऋषीमुनी फक्त फळांवर राहायचे, फळांचं सेवन करायचे. तर आज फळांच्या वाढत्या किमती, पिकवण्यासाठी वापरलेले केमिकल्स हे सगळं पाहता अशा पद्धतीच्या ह्या पुण्यदायी आणि चमत्कारिक नवसाला पावणारा व्यायाम आम्ही याला म्हणतो. पुण्यदायी व्यायाम, विधायक व्यायाम हा आम्ही अनेक वर्ष झाले आम्ही आणि आमची आमचा समूह करत असतो. अगदी रस्त्यावर खड्डे असतील तर ते सुद्धा आम्ही कुठंतरी बांधकामाचं मटेरियल पडलेलं असतं ते आणतो आणि रस्त्यावरचे खड्डे बुजवतो. अनेकदा एक असं मिक्सचर मिळत असतं की ते बॅग ओपन करायची आणि खड्ड्यामध्ये टाकायचं आणि त्याच्यावरून एक शीट लावायचं, जसं मोबाईलला स्क्रीन गार्ड असतं. तर पन्नास गाड्या, पन्नास वाहनं त्या खड्ड्यावरून गेल्या हे मटेरियल आणि शीट टाकल्यानंतर की खड्डा रिपेअर होतो, अनेक जीव जातात. तर व्यायाम समजून आम्ही एवढ्या प्रकारची कामं करू शकतो. जर विविध संघटना, विविध संस्था, सेवाभावी संस्था आणखीन कल्पकतेने यातून विविध कामं, विविध समस्या कशा सोडवता येतील यावर चर्चासत्र होऊ शकतात, यावर स्पर्धा होऊ शकतात, निबंधलेखन स्पर्धा होऊ शकते. आणि आपण ही जी मानवजात, आता मानवजातीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे की असं सगळ्या शास्त्रज्ञांचं एकमत आहे की याच्या आधी पाच वेळा मानवजातीचं जवळपास उच्चाटन झालेलं होतं आणि सहाव्यांदा म्हणजे सिक्स्थ ह्युमन एक्सटिंक्शन आता होऊ घातलेलं आहे. ज्या वेगाने वेगळे वेगळे व्हायरस येत आहेत, पंच्याण्णव वर्षात एकशे पंच्याण्णव नवीन व्हायरस आले. हे व्हायरस फक्त मानवाच्याच विरोधात काम करतात, कारण चाळीस टक्के प्रजाती वनस्पतीच्या आणि प्राण्यांच्या आपण नामशेष केलेल्या आहेत. आणि ही अन्नाची जी साखळी आहे, बॉटॅनिकल आणि झूलॉजिकल फूड चेन, ही आपण डिसरप्ट केलेली आहे, विस्कळीत केलेली आहे, म्हणून मानवाच्या विरुद्ध हे येतात. तर जर आता आपण प्रदूषण थांबवलं नाही तर आपलं भविष्य काय आहे आणि आपल्या प्रिय पुढच्या पिढीचं भवितव्य काय आहे हे सांगण्याची आवश्यकता नाही. हे जागतिक परिषदांमधून आणि वृत्तपत्रांमधून अगदी नियमितपणे हे इशारे येत असतात. तर हा युगांत जो येऊ ठेपलेला आहे त्याला टाळण्यासाठी विधायक व्यायामातून डझनो प्रकारची विविध प्रकल्प आपण सुरू करूया, ती पूर्णत्वास नेऊया आणि ह्या पृथ्वीला खूप स्वर्गापेक्षा अधिक जास्त चांगली, सुंदर, अधिक चांगली संपन्न करण्यामध्ये विधायक व्यायाम व्यायामाशिवाय म्हणजे या उत्पादक श्रमाशिवाय दुसरा पर्याय नाही, हे आम्ही गेल्या तीस वर्षाच्या अनुभवाने अगदी आत्मविश्वासाने सांगू शकतो. तर सगळ्यांना माझं नम्र आव्हा आव्हान आहे की गावोगावी असे विधायक व्यायाम विधायक व्यायामाचे ग्रुप्स बनवूया. अगदी एक खूप चांगला असा हा विधायक व्यायाम आहे की आज शेतकऱ्यांना, उद्योजकांना मॅनपॉवर मिळत नसते, तर विद्यार्थ्यांनी समजा सकाळी दोन तास किंवा रविवारच्या दिवशी सहा तास आठ तास विविध प्रकारची अतिमेहनतीची कामं केली तर चीन, जपान हे जे अगदी खूप प्रगत देश आहेत आणि आपल्या देशामध्ये मॅनपॉवरमुळे, मनुष्यबळामुळे जी जी काही कामं खुंटलेली आहेत, प्रगती खुंटलेली आहे, ती सुद्धा प्रचंड होईल. तर निश्चितपणे हा असा आपलं पुण्य वाढवणारा, आपला आत्मसन्मान वाढवणारा हा जो व्यायाम आहे हा निश्चितपणे करायला पाहिजे. आम्ही आधी सांगितल्याप्रमाणे गेले पंचवीस तीस वर्ष हे करीत आलो आहोत. आणि मग अनेक अनोळखी लोक, रस्ता रिपेअर केला, रिक्षा चालक नमस्कार करतात, धन्यवाद देतात. अनोळखी लोक रेल्वे स्टेशनवर, प्रवासात, लग्न समारंभामध्ये भेटतात आणि म्हणतात की तुम्ही आम्हाला ओळखत नाही पण आम्ही तुम्हाला ओळखतो. तर अश अशा पद्धतीची एक मोठी पावती समाजाकडून मिळते. म्हणून सगळ्या देशात, सगळ्या आपल्या राज्यामध्ये, गावोगावी अशा प्रकारचा हा उपक्रम निश्चितपणे राबवूया आणि स्वतःसह आपल्या या देशाला, आपल्या धरतीमातेला अगदी सुजलाम सुफलाम करूया. शक्ती, युक्ती आणि भक्तीचा वापर करून मुक्ती आणि प्रगती करूया. आणि जी जी काही फळझाडं, परसबागा आपण निर्माण करू त्यापासून अत्यंत सुरक्षित अशा आणि पौष्टिक अशा आहाराचा आस्वादसुद्धा आपण विनामूल्य नक्कीच घेऊ शकू आणि आपल्या येणाऱ्या पुढच्या सगळ्या पिढ्यांना सुरक्षित करू शकू अशी मला पूर्णतः खात्री आहे. धन्यवाद.
आताच आपण क्रांतिकारक कल्पवृक्षी दिव्य व्यायामाद्वारे हमखास हिरवी सुख समृद्धी या विषयावर डॉक्टर महेंद्र काबरा यांनी केलेलं मार्गदर्शन. मंडळी, आजच्या कार्यक्रमात क्रांतिकारक कल्पवृक्षी दिव्य व्यायामाद्वारे हमखास हिरवी सुख समृद्धी या विषयावर डॉक्टर महेंद्र काबरा यांनी केलेलं मार्गदर्शन आपण ऐकणार आहात.
मी डॉक्टर महेंद्र काबरा, वैद्यकीय संशोधन याद्वारे मानवी आरोग्य आणि त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं असं आपल्या पृथ्वीमातेचं आरोग्य या बाबतीमध्ये गेले चाळीस वर्ष किंबहुना त्याच्या आधीपासून म्हणजे विद्यार्थी अवस्थेपासूनच कार्यरत आहे.